नमस्कार मित्रांनो, घरकुल लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू देण्यात येणार आहे. मित्रांनो, वीस लाखाहून अधिक घरकुले मंजूर करण्यात आलेले आहे आणि त्या संदर्भातले हप्तेसुद्धा वाटप करण्यात आलेले आहे. लाभार्थ्यांना हप्तेसुद्धा मिळालेले आहे. आता बांधकाम चालू आहे, मग त्यासाठी बांधकामासाठी वाळू लागते, तर ती वाळू सरकारने मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या संदर्भातला महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला आणि जी आर सुद्धा काढण्यात आलेला आहे. तर मग त्या जी आरमध्ये मोफत वाळू वाटप कसे करायचे आहे, निर्गती धोरण या ठिकाणी ठरवण्यात आलेले आहे. त्या संदर्भातला महत्त्वाचा जी आर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता हा जी आर वाळू रेती निर्गती धोरण दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांचा हा दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा जी आर आहे. आपण बघू शकता प्रस्तावनेमध्ये वाळू रेती निर्गती धोरण दोन हजार पंचवीस आठ चार दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयान्वये निर्गमित केला आहे. त्यामध्ये वाळूच्या स्थानिक वापरासाठी व इतर वापरासाठी काही तरतुदी विहित केल्या आहेत. घरकुल लाभार्थ्यांना वाळूचा पुरवठा होण्यामध्ये येणाऱ्या अडचणींचा विचार करून ग्रामपंचायत हद्दीमधील वाळू स्थळातून वाळू उत्खननाकरिता केंद्र शासनाच्या पर्यावरण, वन व वातावरणीय बदल मंत्रालय यांच्याकडून ज्या अधिसूचनेनुसार तरतुदीनुसार निश्चित केलेली वाळू गट तसेच पर्यावरण अनुमती प्राप्त वाळू गटांपैकी जे वाळू गट लिलावामध्ये गेलेले नाहीत अशा वाळू गटामधील वाळू घरकुलां घरकुल लाभार्थी व इतर स्थानिक वापरांसाठी उपलब्ध करून देण्यासाठी सुस्पष्ट आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होते. मग मित्रांनो, शासन निर्णय काय आहे ते बघा. केंद्र शासनाच्या जे काही धोरण आहे त्यासाठी आता त्या तरतुदीनुसार निश्चित वाळू गट तसेच पर्यावरण अनुमती प्राप्त वाळू गटांपैकी जे वाळू गट लिलावामध्ये गेलेले नाहीत अशा वाळू गटामधून शासनाच्या विविध घरकुल योजनांच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांकरिता स्वामित्व धन न आकारता कमाल पाच ब्रासपर्यंत वाळू उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच अवैध उत्खनन व वाहतूक प्रकरणी तसेच इतर कोणत्याही कारणामुळे शासनाने जप्त केलेली वाळू देखील विविध घरकुल लाभार्थ्यांना स्वामित्व धन न आकारता उपलब्ध करून द्यावी. शासनाच्या विविध घरकुल योजनांच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांची यादी गट विकास अधिकारी यांच्याकडून प्राप्त झाल्यानंतर लाभार्थ्यांना स्वामित्व धन न आकारता कमाल पाच ब्रासपर्यंत वाळूसाठी तहसीलदार यांनी जवळचा वाळू गट नमूद करून ऑनलाईन पासेस उपलब्ध करून देण्यात याव्या. म्हणजे जे घरकुल लाभार्थी आहे त्यांना आता ऑनलाईन पास उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याकरिता संबंधित लाभार्थ्यांनी तहसीलदार यांच्याकडे अर्ज करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. तहसीलदार यांनी उपलब्ध करून दिलेले ऑनलाईन पास डाउनलोड करून संबंधित ग्राम महसूल अधिकारी व ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी यांच्यामार्फत पंधरा दिवसाच्या आत घरकुल लाभार्थ्यांच्या घरपोच उपलब्ध करून द्यावेत व त्याची पोच घेऊन योग्य ती नोंद ठेवण्यात यावी.
तहसीलदार यांनी घरकुल लाभार्थ्यांस पास उपलब्ध करून दिल्याच्या दिनांकापासून एक महिन्याच्या आत वाळू उचल करण्याची जबाबदारी लाभार्थ्यांची राहील. या कालावधीत वाळू न उचलल्यास हा पाच पास आपोआप रद्द होईल. ऑनलाईन पास उपलब्ध करून देण्यास काही तांत्रिक अडथळा आल्यास तहसीलदार यांनी लाभार्थ्यांना ऑफलाईन पद्धतीने पास उपलब्ध करून द्यावेत. तथापि याची नोंद महाखनिज प्रणालीवर घेण्यात यावी. या कार्यवाहीची संपूर्ण जबाबदारी संयुक्तरित्या तहसीलदार तसेच गट विकास अधिकारी यांच्यावर राहील. तर मित्रांनो, घरकुल बांधण्यासाठी जी वाळू लागणार आहे त्याचे पास आता तुम्हाला घरपोच मिळणार आहे आणि ते पास मिळाल्यानंतर तुम्ही एका महिन्याच्या आत ती त्या ठिकाणाहून ज्या ठिकाणाची हे पास देण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमची वाळू घेऊन यायची आहे. पाच ब्रास एका महिन्याच्या आत ही वाळू न आणल्यास तुम्हा तुमचा जो पास दिलेला आहे तो पास आपोआप रद्द होणार आहे. मग त्याप्रमाणे अशा वाळू गटामधील इतर स्थानिक रहिवाशांनी त्यांच्या घराच्या बांधकामाकरिता वाळूची मागणी केल्यास पाच ब्रास मर्यादेत वाळू स्वामित्व धन रक्कम रुपये सहाशे प्रति ब्रास जिल्हा खनिज प्रतिष्ठान निधी व इतर अनुदेय रकमांचा भरणा करून घेऊन दिनांक आठ चार दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाने नमूद केलेल्या कार्यपद्धतीनुसार ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मग मित्रांनो, ग्रामपंचायत क्षेत्रातील शासकीय बांधकामासाठीच्या वाळूच्या मागणीबाबत बांधकाम आराखडा विचारात घेऊन अशा वाळू गटातील सदर बांधकामांच्या अंदाजपत्रकाप्रमाणे नमूद करण्यात आलेल्या दराने तथापि स्वामित्व धनाच्या रकमेपेक्षा म्हणजे सहाशे रुपये प्रति ब्रास कमी असणारे शुल्क आकारून वाळूचा पुरवठा करण्यात यावा. प्राप्त रकमेचे स्वामित्व रक्कम या ठिकाणी जिल्हा खनिज प्रतिष्ठान निधी इतर अनुदेय रकमांचा समावेश असेल. मग मित्रांनो, अशा शासन निर्णयाप्रमाणे या ठिकाणी घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यांच्यासाठी मोफत पास ग्रामविकास अधिकारी किंवा ग्रामसेवक यांच्या यांच्यामार्फत प्रत्येक घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. त्यांनी एका महिन्याच्या आत ही वाळू घेऊन जायची आहे, नाहीतर तो पास आपोआप रद्द होणार आहे. अशा प्रकारचा महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आपल्याला हा शासन निर्णय बघायचा असेल तर W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण हा हा जी आर डाउनलोड करून घेऊ शकता किंवा बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.